शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील हरभरा बाजारभाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय हरभराला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती पुणे, आवक चौवेचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार दोनशे, कमाल दर आठ हजार तीनशे, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास. बाजार समिती बार्शी, आवक तीनशे सत्याहत्तर क्विंटल, किमान दर पाच हजार, कमाल दर पाच हजार दोनशे, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर. बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक सहा क्विंटल, किमान दर पाच हजार, कमाल दर पाच हजार शंभर, सर्वसाधारण दर पाच हजार पन्नास. बाजार समिती मलकापूर, आवक एक हजार दोनशे तीस क्विंटल, किमान दर चार हजार आठशे पंच्याहत्तर, कमाल दर पाच हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर पाच हजार पन्नास. तसेच बाजार समिती गंगापूर, आवक पंधरा क्विंटल, किमान दर पाच हजार पन्नास, कमाल दर पाच हजार एकशे पस्तीस, तर सर्वसाधारण दर पाच हजार शंभर. बाजार समिती जळगाव, आवक एकशे एकोणावीस क्विंटल, किमान दर पाच हजार नऊशे, कमाल दर सहा हजार पाचशे पाच, सर्वसाधारण दर सहा हजार पन्नास. बाजार समिती अळमनेर, आवक दोन हजार क्विंटल, किमान दर सहा हजार, कमाल दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर. बाजार समिती तुळजापूर, आवक सत्तर क्विंटल, किमान दर पाच हजार, कमाल दर पाच हजार एकशे वीस, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर. बाजार समिती धुळे, आवक दोनशे क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे, कमाल दर पाच हजार आठशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे. तसेच बाजार समिती बीड, आवक सहा क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे तीस, कमाल दर पाच हजार एकशे एक, सर्वसाधारण दर पाच हजार अकरा. तसेच बाजार समिती गेवराई, आवक शहाण्णव क्विंटल, किमान दर चार हजार चारशे, कमाल दर पाच हजार एकशे वीस, सर्वसाधारण.